अमेरिकेत जाणाऱ्यांसाठी खुशखबर तर आहेच, पण हा सतर्कतेचा इशाराच म्हणावा लागेल. हो, कारण या विद्यार्थ्यांच्या सोशल मीडिया पोस्ट, लाईक्स, कमेंट्सवर आता ट्रम्प सरकार लक्ष ठेवून असणार आहे. अमेरिकेने आंतरराष्ट्रीय अर्जदारांसाठी विद्यार्थी व्हिसाची प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे, पण त्यासाठी काही अटी आणि शर्ती लागू करत अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाकडून परवानगी देण्यात आली आहे. ट्रम्प प्रशासनाने गेल्या महिन्यात परदेशी विद्यार्थ्यांना अमेरिकेचा व्हिसा देण्याची प्रक्रिया तात्पुरती थांबवली होती. अमेरिकी दूतावास ही व्हिसा प्रक्रिया पुन्हा कधी सुरू करतात याच्या प्रतीक्षेत जगभरातील विद्यार्थी होते. या विद्यार्थ्यांना अमेरिकेचा व्हिसा मिळाल्यावर अमेरिकेतील विद्यापीठं किंवा शिक्षण संस्थांमधील प्रवेश प्रक्रिया पूर्ण करणं, राहण्यासाठी जागा शोधणं सोयीचं व्हावं यासाठी लवकरात लवकर व्हिसा हातात मिळणं महत्त्वाचं होतं. परंतु या विद्यार्थ्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवर चालणाऱ्या हालचालींची सखोल चौकशी करण्यासाठी नियमावली तयार करणं America सरकारला गरजेचं वाटलं आणि ती नियमावली तयार करण्यासाठी अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने परदेशी विद्यार्थ्यांसाठी व्हिसा प्रक्रिया तात्पुरती थांबवली होती. तात्पुरती निलंबित केलेली ही व्हिसा प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यास अमेरिकी प्रशासन तयार झालं खरं, पण हा व्हिसा मिळवण्यास इच्छुक परदेशी विद्यार्थ्याला अमेरिकी सरकारकडून होणाऱ्या प्रशासकीय कार्यवाहीसाठी त्यांचे सोशल मीडिया खाते अनलॉक ठेवणं अनिवार्य करण्यात आलंय. अमेरिकी दूतावासातील अधिकारी व्हिसाचा अर्ज मंजूर करतेवेळी संबंधित परदेशी विद्यार्थ्याच्या सोशल मीडिया खात्यातील संदेश व पोस्ट पाहणार आहेत. या संदेशातून किंवा पोस्टमधून अमेरिकी सरकार, संस्कृती, संस्था किंवा त्यांची मूलतत्वे यांना प्रतिकूल असा कोणताही मजकूर प्रकाशित किंवा प्रसारित करण्यात आलेला तर नाही ना, याची खात्री केली जाणार आहे. गृह मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जो विद्यार्थी त्याचे सोशल मीडिया खाते अमेरिकी प्रशासनासाठी खुले करण्यास नकार देईल, अर्थात सार्वजनिक करण्यास मनाई करेल, त्याचा व्हिसासाठी केलेला अर्ज रद्द होऊ शकतो. हार्वर्डसारखं विद्यापीठ, जे विद्यापीठ त्यांचा सुमारे 1/4 भाग आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांवर अवलंबून असतो, आता अशा विद्यापीठांमध्ये परदेशी विद्यार्थ्यांची एकूण संख्या नोंदणीच्या 15% जास्त नसावी असे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सुचवलं आहे. ट्रम्प प्रशासनाने विशेषतः आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी इमिग्रेशन धोरण कडक करण्यासाठी असे व्यापक प्रयत्न केले आहेत. या वर्षाच्या सुरुवातीला सरकारने हजारो विद्यार्थ्यांचे विद्यार्थी व्हिसासुद्धा रद्द केले आहेत. त्यामुळे अमेरिकेला जायची स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक सतर्क राहणं तसंच आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सला योग्य पद्धतीने हाताळणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा.